Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बजरंग दलाचे संयोजक कुणाल भंडारी यांनी शहरामध्ये रस्त्यावर धुडगूस घातला होता. या प्रकरणी तोफखाना पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं होतं. आज अहमदनगर जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांना हजर करण्यात आलं होतं. भंडारी यांच्या वतीने ॲडव्होकेट जय भोसले यांनी न्यायालयामध्ये बाजू मांडली आहे. आपल्यासोबत फोन लाईनवर सध्या ते जोडले गेले आहे. तर काय सांगाल, काय सदर हे प्रकरण होतं?
रामवाडीमध्ये झालेल्या घटनेच्या संदर्भात पोलिसांनी या सगळे तीन जण जे कुणाल भंडारी, उत्कर्ष गीते आणि धंगेकर अशा तिघांना 151(3) प्रमाणे कोर्टापुढे हजर केलं होतं आज. तर पोलिसांची अशी मागणी होती की त्यांना 14 दिवसासाठी स्थानबद्ध करायचं. तर पोलिसांनी जो रिपोर्ट कोर्टात दिला होता त्या रिपोर्टवर सरकारी पक्षाने युक्तिवाद केला आणि आम्ही पण युक्तिवाद केला. तर कोर्टाने तो युक्तिवाद ऐकल्यानंतर पोलिसांची मागणी अमान्य केली आणि कुणाल भंडारी आणि इतर जे दोघं होते उत्कर्ष गीते आणि धंगेकर त्या दोघांना सोडून दिलं कोर्टातनं. आज कोर्टामध्ये पोलिसांनी कुठलाही रिपोर्ट दिलेला नव्हता की त्यांना दुसऱ्या गुन्ह्यामध्ये ते हवे आहेत किंवा त्यांना पोलिसांना दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात त्यांच्याशी चौकशी करायची किंवा काय असं काही लेखी कोर्टापुढे दिलेलं नव्हतं. त्यामुळं 151(3) प्रमाणे जो रिपोर्ट दिलेला होता त्यांना डिटेन करण्यासाठी तो कोर्टाने अमान्य केल्यामुळं मग त्यांना कोर्टाने फ्री केलं. तर ते ऑर्डर झाल्यानंतर ते आपापल्या घरी निघून गेले तिथून कोर्टात.
दुसरं की सावेडी भागामध्ये एक हल्ला झाला होता. या प्रकरणामध्ये भंडारींचं नाव येत आहे अशा चर्चा होता. याच्यावर काय सांगाल सर?
अजून तर कोर्टात कुठेही रिपोर्ट नाही. पोलिसांचं कसं असतं, कोणाचंही नाव निष्पन्न झालं तर पोलिसांना तसा रिपोर्ट कोर्टात द्यावा लागतो किंवा तपासात निष्पन्न झालं तर ते पोलीस डिस्क्लोज करतात कोर्टामध्ये रिमांडच्या वेळेस इतर आरोपींच्या.
नक्की.
पण अजूनपर्यंत माझी माहिती अशी की त्यामध्ये अजून आज पावेतर तरी कोणाला अटक केलेली नाही पोलिसांनी. आणि त्या गुन्ह्यामध्ये प्रत्यक्ष ह्या आजच्या लोक म्हणजे ह्या जे 151(3) मध्ये जे आणले होते लोक यांचा काही सहभाग आहे याबाबत त्यांना चौकशीसाठी पोलिसांनी कुठेही नोटीस वगैरे काही अजूनपर्यंत काही दिलेली नाही. ज्यावेळेस नोटीस वगैरे येतील त्यावेळेस ते जाऊ शकतात चौकशीसाठी.
मग सर, सध्या Social Media वर चर्चा रंगत आहे की कुणाल भंडारी हे न्यायालयातून पसार झाले आहे. मग याच्यावर काय सांगाल सर?
नाही, पसार झाले नाही म्हणते, कोर्टाने त्यांना कोर्टातून सोडून दिलं, त्यामुळे ते गेले असतील त्यांच्या घरी तिथून कोर्टातून.
नक्कीच सर, नगर न्यूज 24शी तुम्ही संवाद साधला, धन्यवाद सर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
धन्यवाद.